चला तर आज मस्त केक बनवूया. तर हाय फ्रेंड्स, मी वर्षा आणि वर्षाच्या रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त रव्यापासून खूप मस्त असा स्पॉन्जी आणि मस्त असा जाळीदार केक पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता किती जाळीदार झाला आहे. याला मी असं हे कट करून घेतलं. हे बघा, धक्काच लावला की तुटून जातो आणि याला असं थोडंसं दाबून बघ दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम असं स्पॉन्जी याचा जो टेस्ट आहे तो एकदम असा माव्यासारखा येतो. घरामध्ये हा सर्वांनाच आवडेल. पोरं तर तसं रव्याचं काही बनवलं की एवढं काही खात नाही आवडीनं, पण हा केक तुम्ही नक्की बनवून द्या, खूप खूप छान लागेल, सर्वांनाच आवडेल. माझ्या घरामध्ये हा केक सर्वांनाच आवडला होता. हे बघा, धक्का लावलाच की तुटतो. आता ते केक बनवण्यासाठी एक वाटी रवा घेतला मी. हा बारीक रवा आहे, जास्त जाड रवा असला की तो शिऱ्याचा तुम्ही त्याला एकदम बारीक करून घ्यायचं. तसं आपल्याला हा पण बारीकच करून घ्यावा लागेल. ते एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा रवा टाकून हा झाकण लावून हे मिक्सरमधून आपल्याला हे बारीक आणखी बारीक करून घ्यायचा आहे याला. आता हा रवा बारीक करून घेतला. आता काही ते दाणे वगैरे आहे ना, ते असे हाताला लागत नाही, एवढा बारीक करून घ्यायचा आहे. आता एक भांडं घेतलं, त्यामध्ये हा रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता हे साईडला ठेवूया रवा. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी रव्याच्या एक वाटी रवा घेतला आपण ना, तर त्याच वाटीनं आपल्याला थोडीशी साखर कमी घ्यायची आहे. म्हणजे एकदम भरून नाही, फुल भरून नाही घेणं, थोडी कमी घ्यायची आहे. जास्तच र जो केक आहे जास्त गोड झाला की खासा नाही वाटत, तर थोडासा कमीच गोड करून घ्यायचा. तुम्हाला जास्त गोड करायचा असेल तर तुम्ही वाटी भरून घेऊ शकता. त्यामध्ये तीन विलायची टाकून मी साखर मिक्सरमधून अशी बारीक करून घेतली. हे बघा, एकदम बारीक करून घ्यायची आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी घरची मलाई घेतली मी, जे रोजच्या चहाच्या दुधाची रोज काढून शानी मला व्हिडिओ बनवायचा होता, तशी मलाई जमा करून घेतली. आता हे एक वाटी आपण मलाई यामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे. तर आपण तेलाचा वापर न करता मस्त हा केक बनवणार आहोत. अजिबात आपल्याला एक एक वाटी भरून तेल घालायचं नाही आहे यामध्ये. हा बिना तेलाचा केक आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मी दही घेतलं, तर ही दही नॉर्मल दही आहे, आंबट नाही आहे, पूर्ण टाकून देते. आता यामध्ये जो बारीक केलेला रवा आहे तो टाकते. आता हे भांडं मिक्सरचं आहे ते यामध्ये देते टाकून. छोटं भांडं असलं तर तुम्ही नाही बी टाकलं तरी चालेल, वेगळ्या भांड्यात मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा हा रवा दिला टाकून. आता यामध्ये एक वाटी दूध घेते. दूध बी आपल्याला पुरं नाही टाकायचं, हे थोडं राहू दिलं मी.
दूध जे आहे ते पहिले गरम करून घेतलं मी आणि नंतर थंड झाल्यावर टाकलं यामध्ये. आता झाकण लावून मिक्सरमधून फिरून घेऊ. आता हे मिश्रण मिक्सरमधून फिरून घेतलं, थोडंसं चम्मचनी फिरून घेते. हे बघा एकदम बारीक करून घेतलं. आता हे थोडंसं घट्टच वाटते मला. तर तुम्हाला यामध्ये बारीक बारीक असे काळे काळे दाणे दिसत असेल, जे वेलायची आहे ते आहे ते. आता थोडासा सोडा घेतला, हा टाकते आणि जे उरलेलं दूध आहे ते देते टाकून. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते चम्मचनी असं. आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढायची आपल्याला गरज नाही आहे, डायरेक्ट आपण जे ज्यामध्ये केक बनवणार आहोत त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. तुम्ही याची जे कन्सिस्टन्सी बघू शकता एकदम थिक झाली आहे. केक बनवायला हे अशी परफेक्ट आहे. केक बनवण्यासाठी तर हे चहाचं पातेलं घेतलं मी. तुमच्याकडे केकचं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये पण बनवू शकता. आज आपण यामध्येच केक बनवणार आहोत. तर याला थोडंसं तेल लावून घेते. जे मिश्रण आहे आपलं ते चिटकलं नाही पाहिजे, तर तेल लावायचंच थोडंसं भांड्याला. यामध्ये बटर पेपर टाकते. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ असं शिपडू शकता, म्हणजे जे मिश्रण आहे ते चिटकणार नाही. या रव्याचं मिश्रण पण टाकू शकता, जे आपण जे सुकं सुका बारीक रवा राहतो हलकासा टाकायचा एकदम पावडर करून शानी. आता यामध्ये हे जे मिश्रण आहे पूर्ण केकचं टाकलं, असं थोडंसं टॅप टॅप करून शानी घ्यायचं. गॅसवरती मी पहिलेच पातेलं गरम करायसाठी ठेवलं. हे पंधरा वीस मिनटं झाले गरम होत आहे हे पातेलं. पातेल्यामध्ये हे स्टँड ठेवलं, याच्यावरती आपल्याला जे चहाचं पातेलं आपलं केकाचं ते ठेवायचं आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही यामध्ये थोडंसं ते मीठ वगैरे आहे ते पण टाकू शकता. आता पातेलं दिलं ठेवून आता याच्यावरती झाकण ठेवूया. पूर्ण पंचेचाळीस मिनटं मध्यम गॅसवरती आपल्याला हा केक होऊ द्यायचा आहे. अजिबात झाकण नाही उघडायचं, डायरेक्ट पंचेचाळीस मिनटं झाले तेव्हा त्याचं झाकण उघडून बघूया कसं झालं आहे. तर हे बघा छान असा झाला आहे. आता एक चाकू घेतला, चाकून असं टोचून बघते. आता याला काहीच मिश्रण नाही लागलं, म्हणजे केक छान झाला आपला. हा काढून घेते. तर आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, व्हिडिओमध्ये थोडंसं अंधार उजेड होत आहे, तर मी जास्त वेळ याला थंड व्हायसाठी नाही ठेवला. लगेच चाकू घेतला, पंधरा मिनटंच फक्त ठेवला थंड व्हायसाठी आणि साईडनं असं बा हे करून शानी लगेच याला मी कट करून घेते. तुम्ही जोपर्यंत थंड होत नाही केक तोपर्यंत नाही कट करून घ्यायचा, नाही तर पूर्ण असे तुकडे तुकडे होऊन जातील. आता एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये हे पातेलं असं उलटं करून शानी असं वरून टॅप टॅप करून घ्यायचं. आता पूर्ण हा केक बघू शकता तुम्ही, छान असा दिसत आहे, काही चिटकलं वगैरे नाही आहे, मिश्रण गरमच आहे हा अजून, कारण की जास्त वेळ नाही ठेवला मी न थंड व्हायसाठी, पंधरा वीस मिनटंच ठेवला. पंधरा वीस मिनटामध्ये असं साईडला ठेवलं की थंड नाही होत जास्त लवकर.
थोडासा अंधार पण पडला, आता संध्याकाळचा टाईम झाला. आता उजेड व्हिडिओमध्ये बी थोडंसं उजेड वगैरे येत होता, काही अंधार पडत होता. आता ही जी बटर पेपर आहे हे काढून घेते. हे जो केक आहे तो थंडा नाही झाला की जे बटर पेपरला थोडंसं मिश्रण असं लागून जाते. तर मी हळूहळू हे काढून घेतलं बटर पेपर. आता आपण यांना कट करून घेऊया. तर छान असा हा रव्याचा केक बनते. याचा टेस्ट पण खूप छान लागते खायला, पोरांना पण नक्की आवडेल. तर तुम्ही पण बनवा. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर नक्की करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आता हा काढून घेते. हे बघा, एकदम गरमच वाफा निघत आहे त्यामधून. थोडासा तुकडं पण पडून गेला. याची जाळीदार झाला आहे मस्त. आता सर्वसा हा कट करून घेते. हे बघा, एकदम असं दाबून बघ बघितला, मस्त असा स्पॉन्जी आणि जाळीदार केक झाला आहे. टेस्ट एकदम जबरदस्त लागते खायला. यामध्ये ना आपण कोणता तेल वगैरे टाकलं नाही वाटीभर, काही नाही. दूध, दही, रवा आणि साखरपासून मस्त असा मलाईपासून केक बनला आहे. हे बघा, मस्त असेच पूर्ण आता याचे असे पीसेस करून घेते. मला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तुम्ही.